न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
मानवी अस्तित्व कशासाठी आहे याचा शोध घेण्यासाठी फादर फ्रान्सिस दिब्रिटो अनेक देशामध्ये गेले, खूप प्रवास केला, भारतभर फिरले, अनेकांना भेटले आणि त्यातून ओयासिसच्या शोधात नावाचा प्रबंध तयार झाला. वसईमधील गुंडगिरी विरोधात आवाज उठवला. निसर्ग आपला सोबती आहे, त्याचे संरक्षण करण्यासाठी हरित वसई चळवळ सुरू केली. ज्ञानोदय मासिकाच्या माध्यमातून विषमतेचा हुंकार लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी महत्त्वपूर्ण कार्य केले. अतिशय स्वच्छ आणि चांगले जीवन जगले. मी नाही एकला हे त्यांचे आत्मचरित्र आणि अतिशय सोप्या भाषेतील सुबोध बायबल विचारांची उंची दर्शविते. ते मर्यादित जगलेच नाही, त्यांचं कार्य अमर्याद आहे, असे प्रतिपादन आमदार लहू कानडे यांनी सर्व धर्म समभाव परिषदेच्या विचारमंचावरून केले. अपंग सामाजिक विकास संस्था shrirampur, आसान दिव्यांग संघटना महाराष्ट्र, अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषद shrirampur आणि लोकहक्क फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने पद्मश्री फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांच्या पुण्यस्मरणार्थ सहर्षा हॉल, बोंबले पाटील नगर या ठिकाणी सर्व धर्म समभाव परिषद आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी ते बोलत होते.
फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांचं व्यक्तिमत्व हे केवळ महाराष्ट्रापुरतं मर्यादित नव्हतं. त्यांना संपूर्ण भारतभर आणि पश्चिमेकडील अनेक ठिकाणी त्यांची ओळख होती. नेहमी अत्यंत स्वच्छ असा खादीचा नेहरू, एवढा स्वच्छ पायजमा आणि त्याच्यावरचं जॅकेट. मी जगभरातील ख्रिस्ती धर्माचा बऱ्यापैकी वाचक आहे. तेवढं क्रांतिकारक काम या मंडळींनी केलं, मला त्याबद्दलची थोडीशी जाणीव आहे. खरं तर नगर इटसेल्फ या एका क्रांतीची फार मोठी भूमी आहे. आपल्यापैकी किती लोकांना माहित आहे मला माहित नाही, परंतु या कॅथॉलिक मंडळींनीच अमेरिकन मिशननं ज्ञानोदयचं रोपटं अहमदनगरमध्ये लावलं. आज ज्ञानोदय मला वाटतं 185 वर्षापेक्षा अधिक जुनं झालंय, परंतु ते आजही निघतं. डॉक्टर शर्मा सर, सुधीर शर्मा, ते माझे जिवलग मित्र, आम्ही एकत्र काम करायचो. मित्रांनो, ज्ञानोदयनं ज्या काळामध्ये या समाजातील तळागाळातील शोषित कष्टकऱ्यांना त्यांचा उच्चार कुठेही छापून येण्याची शक्यता नव्हती, त्या काळामध्ये सामाजिक प्रश्न, गोरगरिबांच्या वेदना ज्ञानोदयने केलं. अनेक लोकांना माहीत नसेल, येथील धर्ममार्तंडांच्या विरुद्ध ज्यांनी या व्यवस्थेमध्ये विषमता पेरली त्याच्या विरुद्ध फुल्यांनी जेव्हा बंड पुकारलं तेव्हा फुल्यांना पुण्यात कुणी छापत नव्हतं. महात्मा फुल्यांना व्यासपीठ ज्ञानोदयनं निर्माण केलं. सावित्रीबाई शिक्षक होण्याचं प्रशिक्षण घ्यायला नगरमध्ये आल्या, ते कॉलेजही ख्रिश्चन मिशनऱ्यांचं होतं हे समजून घ्या. फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांनी ही जी ज्ञानोदयने प्रबोधनाची घालून दिलेली वाट होती, ती वाट सुवार्ताचं दीर्घकाळ संपादन करून मला वाटतं प्रशस्त केली. सुवार्ताचे जर अंक बघितले तर मला त्याच्यामध्ये अनेकदा ज्ञानोदय दिसतो. वसईमध्ये माझ्या अजून काही लेखक मैत्रिणी होत्या, सिसिलिया कारोला आहे, दुर्दैवाने आमच्या कैलासवासी छाया महाजन गेल्या. वसईला गेल्यानंतर फादर फ्रान्सिस दिब्रिटोंच्या सहवासामध्ये राहणं म्हणजे एक आनंद पर्वणी होती. मित्रांनो, या माणसाने मानवी अस्तित्व कशासाठी आहे याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी ते पश्चिमेतील अनेक देशामध्ये हिंडले, खूप प्रवास केला, खूप जणांशी भेटले. भारतात तर ते भारतभर फिरले दिसते.
प्रथमतः सर्व धर्म समभाव परिषदेचे आयोजकांचं कौतुक करणं आवश्यक आहे, कारण सर्व धर्मांचे धर्मगुरू एकत्र येणे संयोजकांचा गौरव आणि श्रीरामपूरकरांचा अभिमान आहे, असे गौरवशाली सुभाषित डॉक्टर शुभम कांडेकर महाराज यांनी केले. मौलाना अकबर अली सय्यद यांनी सर्व धर्माचे धर्मगुरू एकत्र येऊ शकतात, मग धर्माला मानणारे काय एकत्र येत नाहीत? श्रीरामपुरात आझाद मैदानावर सर्व धर्म समभाव परिषदेचे आयोजन करण्यात यावे अशी मागणी संयोजकांकडे केली.
याप्रसंगी लोयला दिव्यवाणी चर्चचे प्रमुख धर्मगुरू फादर अनिल चक्रनारायण, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष सुगंधराव इंगळे, जैन समाजाचे माजी अध्यक्ष गुलाब झांजरे, shrirampur महानुभाव पंथाचे महंत दत्तराज बाबा पंजाबी, वाचन संस्कृतीचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर बाबूराव उपाध्ये, विश्वलक्ष्मी प्रतिष्ठानचे संस्थापक सुखदेव सुकळे, दत्तनगर ग्रामपंचायतचे माजी सरपंच PS Nikam, Prakash Kiran प्रतिष्ठानचे अध्यक्ष लेविन भोसले यांनी फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांच्या कार्याचा गौरव करून आदरांजली अर्पण केली. सुरुवातीला कुमारी रोहिणी गायकवाड आणि अंध गायक विकास साळवे यांनी सुमधुर गीत सादर केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन अपंग सामाजिक विकास संस्थेचे चेअरमन संजय साळवे यांनी केले. फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांच्या कार्याची माहिती आसान दिव्यांग संघटना प्रदेशाध्यक्ष मुश्ताकभाई तांबोळी यांनी दिली. आभार अपंग सामाजिक विकास संस्थेच्या सचिव वर्षा गायकवाड यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषदेचे जिल्हाध्यक्ष दीपक कदम, लोक हक्क फाउंडेशनचे संस्थापक अशोक कानडे, सुधाकर बागुल, स्नेहा कुलकर्णी, साधना चुडीवाल, सुनील कानडे, विश्वास काळे, विमल जाधव, विजय कुरे, प्रकाश सावंत, पोपट तोरणे, शरद पंडित, पास्टर योगेश ठोकळ, प्रतिभा पंडित, निशिकांत पंडित, लुसिया तापसे, विलास पठारे, रवींद्र गायकवाड यांनी विशेष परिश्रम घेतले. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.